कोल्हारच्या जैन श्रावक संघाचा बहुमूल्य समाजशिल्पी पुरस्कार आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांना प्रदान. श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ कोल्हार भगवती येथे उपप्रवर्तिनी परमपूज्य चंदन बालाजी महाराजसा, बुलंदवाणी परमपूज्य पद्मावतीजी महाराजसा, परमपूज्य कैवल्य रत्नाश्रीजी महाराजसा यांच्या सानिध्यात सामाजिक धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना विविध पुरस्काराने श्री संघाच्या वतीने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी समारोह अध्यक्ष दानशूर रत्न प्रकाशजी धारीवाल यांच्या हस्ते आनंद दरबार कात्रज पुणेचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांना समाजशिल्पी पुरस्काराने गौरवण्यात आले. यावेळी अजित कुंकलोळ यांना समाज शिरोमणी, गणेश निबे यांना युवा समाज गौरव, संजय कोठारी यांना समाजरत्न आणि करण रांका यांना युवा समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. समाजामध्ये जसे विविध संप्रदाय आहेत, त्याचप्रमाणे जैन समाजामध्ये देखील चार संप्रदाय आहेत. बाळासाहेब धोका हे असे व्यक्ती आहेत की जे सर्व पंथांच्या सोबतच नाही तर सर्व धर्मांना सोबत घेऊन समाजकार्य करत आहेत. भगवान महावीर स्वामींचे जेवढे अनुयायी आहेत, साधू संतांची सेवा करत असताना एकसंघ फुलांच्या मायेप्रमाणे गुंफण्याचे प्रयत्न सतत करतात. याच त्यांच्या कार्याचा गुणगौरव म्हणून त्यांना कोल्हार श्री संघाच्या वतीने संतांच्या सानिध्यात समाजशिल्पी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरण कार्यक्रमात पूज्य पद्मावतीजी महाराज यांनी सत्कार मूर्तींवर शब्दसुमनाने कौतुकांचा वर्षाव केला. त्या म्हणाल्या की आनंद दरबार सारख्या समाज उपयोगी स्थानकांची उभारणी करताना सर्व समाज बांधवांना मोठा गर्व आहे. देशभर आणि राज्यात गावोगावी स्थानक उभारणी असो, सर्वप्रथम नाव येते ते म्हणजे दानशूर कुटुंब प्रकाशजी रसिकलाल धारीवाल परिवार आणि यांना जोडण्याचे काम म्हणजे बाळासाहेब धोका. तसेच समाजातील दीक्षा असो किंवा विविध धार्मिक कार्यक्रम असोत, आपल्या कुशल बुद्धिमत्तेने या कार्यक्रमांची उंची किंवा महोत्सवात बदलते कळत सुद्धा नाही. आजपर्यंत आपण जैन धर्मियांसाठी आणि अजैन समाज बांधवांसाठी देखील आपलं कार्य मोठं आहे. कोविड काळामध्ये सुरू केलेली वैद्यकीय सेवा ही चिरंतर लक्षात राहण्याजोगी आहे. आपण आनंद दरबार येथे सुरू केलेल्या गुरु आनंद दवाखान्याच्या माध्यमातून गोरगरीब गरजू नागरिकांना अल्प दरात वैद्यकीय तपासण्या व औषधी गोळ्या मिळत आहेत. तसेच मोफत आरोग्य शिबिरे, अंध अपंग बांधवांसाठी केलेले कार्य, अन्नदान सेवा ही देखील वाखणण्याजोगी आहे, असे गौरव उद्गार पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी परमपूज्य पद्मावतीजी महाराजसा आणि परमपूज्य चंदन बालाजी महाराजसा यांनी काढले.
पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी दानशूर रत्न प्रकाशजी धारीवाल, सौ दिनाजी धारीवाल, जैन कॉन्फरन्स दिल्लीचे चेअरमन रमणलालजी लुंकड, पारसजी मोदी, राजेंद्र पिपाडा, अशोक पगारिया, सुनील बाफना, दिलीप संचेती, भरत चोरडिया, दिलीप राका, ललित मोदी, सागर सांकला, विलास कोठेचा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. श्री संघ अध्यक्ष नंदकुमार भटेवरा, महेंद्र कुंकलोळ, सुधीर चोरडिया यांच्यासह संघाचे सर्व पदाधिकारी, महिला मंडळ, युवक मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री संघ में आपका स्वागत है, तन मन से स्वागत है, स्वागत है. जय जिनेंद्र.